आसन जरी दिलं तरी ते आम्हाला नकोय, कारण मुख्यमंत्रीपद शिवसेनेनं स्वतःच्या ताकदीवर मिळवलंय असं शिवसेनेचे प्रवक्ते आणि खासदार Sanjay Raut यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत अशी तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांची इच्छा आहे असं त्यांनी सांगितलंय. भाजपकडून कोणतीही ऑफर आता शिवसेनेला आलेली नाही हेही त्यांनी स्पष्ट केलं.
5 वर्ष शिवसेनेचा मुख्यमंत्री असेल, त्याच्यावर तीनही प्रमुख पक्षांची सहमती आहे. त्याच्यामुळे इतर कोणी का ऑफर देत असतील तर त्या ऑफरची वेळ आता सेल संपलेला आहे. त्यांनी जो सेल निर्माण केला होता तो सेल संपला. शिवसेनेनं अत्यंत स्वाभिमानानं घेतलेला हा निर्णय आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, अभिमानासाठी. आणि या महाराष्ट्राला एक मजबूत कणखर नेतृत्व आता मिळेल. मुख्यमंत्री शिवसेना का बनेगा और मैं इतना ही कहता हूँ, पूरी maharashtra की जनता की इच्छा है और लाखों शिवसैनिकों की भावना है कि उद्धव ठाकरे साहब मुख्यमंत्री बने और हमें विश्वास है वो हमारी भावना की आदर करें. शिवसेनेनं महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे स्वतःच्या ताकदीवर राज्याच्या स्वाभिमानासाठी आपल्याकडे ठेवलेलं आहे. आता कोणी इंद्राचं आसन जरी दिलं तरी आम्हाला नको आहे. आदित्य ठाकरे यांचं नेतृत्व महाराष्ट्राला हवं आहे, पण या क्षणी आघाडीचं सरकार जे येतं आहे महाआघाडीचं, त्याचं नेतृत्व हे उद्धव ठाकरे यांनीच करावं असं तीन पक्षांच्या प्रमुख लोकांचं म्हणणं आहे.